नमस्कार, गावची चव _लय भारी यामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय साबुदाणा स्टिक वडा किंवा फ्रेंच फ्राईज म्हणायचे. ते 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत, एक वाटी शाबू भिजवून घेतलेला आहे. बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहेत आणि मिरच्या आपल्याला बारीक अशा कुटून घ्यायच्या आहेत. याप्रमाणे आपण बटाटे किसलेला आहे आणि इथे मिरच्याची पण पेस्ट आपण बनवलेली आहे. तर इथे तुम्ही लाल मिरची पावडरही टाकू शकता, जसं तुम्हाला तिखट हवं असेल तसं तुम्ही करू शकता. इथे एक चमचा बारीक मीठ घेतलेला आहे आणि 2 बटाटे आपण उकडून मॅश करून घेतलेले आहेत, ते यामध्ये आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत. इथे एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, तेही आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. एकसारखं असं आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने बघा आपण मळून घेतलेले आहे. याला थोडंसं तेल लावून ठेवलं होतं 5 मिनिट. नंतर याप्रमाणे आपल्याला फ्रेंच फ्राय साबुदाण्याचे बनवून घ्यायचे आहेत. याप्रमाणे तुम्ही बनवून घेऊ शकता. असे एकसारखे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. मी या पद्धतीने सर्व स्टिक बनवून घेत आहे. तुम्हाला उपवासाला जर कोथिंबीर आणि जिरंही आवडत असेल तर यामध्ये तुम्ही मिक्स करू शकता. या पद्धतीने आपण सर्व स्टिक बनवून घेतलेले आहेत. कढई गरम करत ठेवलेले आहे, त्यामध्ये तेल गरम केलेले आहे. हे आपण जे स्टिक बनवलेले आहे ते आपण फ्राय करून घेणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या प्रमाणे आपल्याला स्टिक अशा बनवून घेऊन तळून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत अशा होतात वरून आणि आतून एकदम सॉफ्ट बनतात. तर या पद्धतीने सर्व आपण स्टिक तळून घेणार. या फ्रेंच फ्राईज तुम्ही दह्याबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर पण खाऊ शकता. तर या पद्धतीने आपण फ्रेंच फ्राईज बनवून घेतलेले आहेत. ही आपली रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.